मी अपराधी बालक देवा, नको दूर लोटून. हे अविनाशा, हे जगदीशा, हे अविनाशा, हे जगदीशा, तू देवाचा महादेवा. महा म्हणजे मोठा. अनंत ब्रह्मांड उभारिले त्याचे आपण नायक. देवी दैवता हात जोडती पाहत्या काळाशी धाक म्हणले. सगळ्याच देवी देवता ज्याला वंदन करतात असा देवाचा महादेव तू आहेस. म्हणून कवी करता म्हणतो, हे अविनाशा पूर्ण पुरुषा, हे अविनाशा पूर्ण पुरुषा, तू देवाचा महादेवा, तू देवाचा महादेवा. आणि म्हणून म्हणून देवा चरणी तुमच्या मांडीला ठेवा नाही, मांडीला धावा. हा.
ऐका बंधूंनो, माझ्या भोकर येथून आमच्या भजनीमावर जीवापाड प्रेम करणारे निश्चित गुरुभक्त, भजनीमातील उत्कृष्ट प्रकारचे गायक, दत्तभक्त परायण, परज्ञानाचे गाढ अभ्यासू आदरणीय देवानंद पाटील माने डौरकर, राहणार मोजे, हालमुक्काम भोकर यांच्याकडून 101 रुपयाची सप्रेम भेट पाठवल्या. भेटीबद्दल आणि आपल्या उपस्थितीबद्दल आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद. व तसेच मेंडका या यूट्यूब चॅनलचे मालक, आमच्यासाठी ज्येष्ठ, नांदेड जिल्ह्यातील तमाम भजन क्षेत्रातील ज्यांचा परिचय आहे, अतिशय नामांकित भजनी मंडळाचे प्रमुख, श्री छत्रपती शिवाजी महाराज भजनी मंडळ मौजे मेंडका या भजनीमातील प्रमुख, उत्कृष्ट प्रकारचे गायन कोकिळा, आमच्यासाठी ज्येष्ठ दत्तभक्त परायण शिवचरण पाटील पारडकर यांच्याकडून 51 रुपयाची भेट पाठवल्या. भेटीबद्दल आभारी आहे. धन्यवाद. संसार सारा खोटा पसारा, नको हे लटके सोनं. लौकिकाचा बाजार भरला, कुदळीन सारे ढोंग. ऐका बंधू, आपण सर्वजण म्हणतो महाराज, प्रत्येक जण परमार्थ करणारा माणूस खोटा आहे, खोटा आहे, खोटा आहे म्हणतो. पण जी गोष्ट खोटी आहे तिला आपण खोटं मानायला तयार आहोत काय? अंतःकरणातून याचा विचार करा. मी मी म्हणणारे कीर्तनकार सांगू द्या, भजनेवाल्याने सांगू द्या, संसार खोटा होय म्हणून. सांगणारा तरी मान्य करायला तयार आहे का खोटं होय म्हणाय?
पण साधू संतांना आपल्याला सांगितलेलं हे वाक्य त्याच्या मुखातलं आहे. होय गुरुजी, हे वाक्य त्याच्या मुखातलं आहे साधू संतांच्या. ज्यानं बाहेर जाऊन बसलाय त्यानं म्हणावं चिखल लागल र म्हणावं. आता आम्ही त्या चिखलात उभं राहून म्हणाल्या, अरे पलीकडून जा रे, चिखल लागल म्हणाल्या. होय की नाही? बरं, खोट्याला मान्यता हे आता समाजामध्ये ही रीतच होऊन गेली. खोट्या गोष्टीला आम्ही भरपूर मान्यता जगामध्ये देतो म्हणण्यापेक्षा आपणच देतो महाराज. देवान पाटील, आमच्या शाळेमध्ये ते कला महोत्सव होतं. ते कला महोत्सवामध्ये एकानं आवाज, बकरीचा आवाज काढून दाखवतो म्हणून भाग घेतला त्याच्यामध्ये. आणि त्यानं काय केलं, बकरीचा आवाज काढून दाखवतो म्हणून भाग घेतला. शाल पांघरून आलंय, शाल, घोंगड, बकरीचा आवाज काढायचे धनगर होगळ्या म्हणला आम्ही. ते घोंगड पांघरून आला आणि काकामध्ये खरं खरं त्या शेळीचं पिलू घेऊन आलंय. शेळीचं पिलू. आणि असं उभं टाकलंय माईक पुढे, ते पिलू काकत आहे, तिचं कान पिळलं की आरडू लागलं ते पिलू. खरोखर लोकांनी बाबा बाबा टाळ्या वाजविल्या, त्याचं स्वागत केलं, काय नंबर एक आवाज काढला बाबा म्हणले. बरं, मला माहित होतं याने काय खेळ केलाय ते. माईकवर आलो, माईकवर आल्यावर, माईकवर येऊन त्याला म्हणलो, आमच्या सगळ्या स्टुडंटला म्हणलं मी की बाबा यानं असा असा डुप्लिकेटपणा केलाय आणि खरं खरं आवाज ऐकायचा असेल तर मी काढून दाखवतो म्हणलो. मी आवाज काढलो, खरं कोणीच मान्य गेलं. आता कोण मानाले देवान पाटील? खरा पुरा आवाज तर तिचाच होता की हो, पण ती कला सादर करण्यामध्ये आता खरं कशाला म्हणाले आणि खोटं कशाला म्हणाले? बरं करून घ्यायचं असेल तर खरं आपल्याकडे पाहिजे. खरं जगामध्ये देव नावाची एक वस्तू बाजूला केली तर जगामध्ये काहीच खरं नाही. मी काय म्हणतो बघा, नित्य अनित्य, इह परत्र, शमदम षडक आणि विराग, चार चतुष्ट साधन सांगितले. नित्य काय, अनित्य काय? नित्यामध्ये एक भगवंत, जीव, अरे होऊन गेल्या गोष्टी. आता अनित्यामध्ये प्रपंच लटका, माया लटकी, सगळा पसारा लटका. या सोंगामध्ये तुम्ही आम्ही अडकून तिच्यासारखंच आम्ही वागण्याचा प्रयत्न करायला. पण खोटं जग सगळं खोटं होऊन गेलं म्हणून आम्हालाही कुठं कुठं बदलावं लागालंय. पवार मामा, खरं होय बरे? खरा माणूस खोट्याच्या नादी लागून आम्ही पण कुठं कुठं खोटं वागाल्या, हे आमचं आम्हाला तपासून घ्या. जगाला खरं सांगण्याचा प्रयत्न आहे, पण आपण तरी किती खोटं वागाल्या याच्याकडे आपलं बोट पाहिजे. म्हणून कवी करता म्हणतो, संसार सारा पसारा लटके सारे सोना. लौकिकाचा बाजार केला तुडविला सारे ढोंग. हे अविनाशा, हे जगदीशा, हे अविनाशा, हे जगदीशा, हे अविनाशा, हे जगदीशा, तू देवाचा महादेवा, तू देवाचा महादेवा, म्हणून देवा चरणी तुमच्या पाकान जीवा गेली भुलवून. जगावेगळे दर्शन तुमचे नकळ बोला फुलं.
शब्द फार महत्वाचे आहेत शिवचरण पाटील. काय म्हणलंय बघा, आता आनंद मामानं नवीन गण आणलाय म्हणून नवीन होय उभं काहीतरी. कवी करता काय म्हणतो, सहा दर्शने 36 पाकांड जीवा देती भुलवून. जगावेगळे दर्शन तुमचे नकळे कोणा खून. जगामध्ये 6 दर्शन आणि 36 पाकांड आहेत. एका एका दर्शनाला एक एक शास्त्र लागलंय, 6 शास्त्र तुम्हाला सांगतो. आता एका एका दर्शनापासून नाना प्रकारचा जो पाखंडी बाजार या जगामध्ये भरलाय, या विरहित जर आपल्याला काय म्हणाले, जगा वेगळे दर्शन तुमचे, द्रष्टा दृष्टी आणि दर्शन ही त्रिपुटी एकत्र झाली तर दर्शन होय. द्रष्टा नाही, दृष्टी नाही आणि दर्शन झालं म्हणालाय. काय होय द्रष्टा, काय होय दृष्टी, तवा कळते दर्शन. बरं कवा त्याच्या आपल्या सार विचारामध्ये म्हणाले बाबा, या वेगळ्या असती सहा दर्शन ते माझ्या भक्ता वाचून नेनते बाबा. बरं या सहा दर्शनाच्या पलीकड सहा दर्शनात ते माझ्या भक्ता वाचून न कळे बाबा. आता आपल्याला कळत असतील तर आपण त्याचे भक्त व्हा म्हणून जगामध्ये सांगावं. याचा अर्थ असाच होय शिवचरण पाटील. मी काय म्हणतो, आपल्याला या दर्शनाच्या वेगळे जे सहा दर्शन सांगितले ते जर आपल्याला कळत असतील तर आपण समजून घ्यावं की मी त्याचा भक्त आहे. ते जाणीव कळा जर आपल्याकडे प्राप्त व्हायची असेल, आपल्याकडे विषय आहे कोणता, ज्ञान. या गावामध्ये मला वाटते चौथी पाचवी वेळेस आहे आमच्या भजनाची. आता हल्लीच्या काळामध्ये आपण ऐकाले, मामाने सांगितलं की दोन बाजू लावाले, तू घेते मी घेतो हे, आणि असं काही नका गड्या, पण एक बाजू ज्या सगळ्याच गोष्टी ज्याच्याकडे जर आम्ही फोकस केलं तर ज्ञान या विषयावर, आता ज्ञान कोण प्राप्त केलं, ज्ञान कसं असते, त्याचं स्वरूप काय, त्याच्या पुढे जाऊन आपल्याला ऐकायला मिळालं, जे त्या ज्ञानाला प्राप्त केलंय तो ज्ञानी कसा, म्हणजे त्याची काय अवस्था प्राप्त होते? ज्ञान कशाला म्हणतात? तुम्हाला एक प्रमाण तुमच्या समोर ठेवून जातो. ज्ञान हे ऐसे ठसा, अज्ञानाची करी उत्तर दिशा, कडू शनी जैसी पक्व दशा, गोडीस तो येईल जाण, गोडीस तो. निजात्मबोधामध्ये महाराज सांगून गेले, ज्ञान कशाला म्हणाव. एक गोष्ट नोंद करा तुम्ही, ज्याच्याकडे अज्ञान नाही त्याला ज्ञान म्हणाव. ज्ञान म्हणजे प्रकाश. अनंत युगापासून जरी अंधार एखाद्या खोलीत असेल, त्या ठिकाणी जर दिवा लावला तर ते अंधार म्हणणार, मी लई दिवसापासून लावून जाईना म्हणणार, त्याला जावं लागते. आता अज्ञान कशाला म्हणाव हे आपल्याला कळलं पाहिजे. आपण म्हणतो अज्ञान अंधारात रात्र गडद अंधारी, माया मोह मगर मिटी. अज्ञान अंधारात रात्र गडद अंधारी. ज्याच्याकडे अज्ञान नाही त्याला ज्ञान म्हणावं. आता अज्ञान कशाला म्हणावं आपल्याला सांगायला कमी कमी. सहा दर्शने 36 पाखंड जीवा देती भुलवून. वेद शास्त्र विद्येचा सुद्धा मळ लागला या जीवाला. हे सुद्धा गोष्ट तुम्ही एकीकडे लक्ष देऊन बघा. विद्या अविद्या दोघाचाही मळ लागलाय, विद्येचाही लागलाय. ज्ञान कशाला म्हणावं त्याच्या माहिती करता सांगतो. टप्प्याटप्प्यानं जर बघत आपण गेलो, ज्ञानाचे काही प्रकार पडतात. असं या वाटानं तरी चला किंवा त्या गोष्टीचा विचार करून बघा. वेदज्ञान, अध्यात्मज्ञान, ब्रह्मज्ञान, परज्ञान. आता याच्या पलीकडे असणारी वस्तू जर जाणून घ्यायची असेल तर ज्ञान अज्ञान झाले वेडे म्हणाले. आपल्या भोपाळीमध्ये म्हणले बाबा, ज्ञाना अंगी ते ज्ञान, माया अंगी माया जाण, गेली विरोध साक्ष पाय. शेवटी ज्ञानही शिल्लक राहिना मला.
आता ती अवस्था बरं, ज्ञानच प्राप्त झाल्याच्या नंतर कवी करता सांगून गेला, ज्ञान हे ऐसे ठसा, अज्ञानाची करी उत्तर दिशा. अंधारातले काम, अज्ञानाचे काम, बट्ट्याबाज काम जर आमच्याकडे नसतील तर म्हणाव आम्हाला ज्ञान झालंय. त्याच्या पुढे मी सांगून जातो तुम्हाला, ज्ञानी म्हणता आनंदती, परी चिन्हे अंगी न बाधती म्हणून. बाबा, काय ज्ञानी माणूस आहे म्हणलं की आम्हाला आनंद वाटायलाय, पण ते चिन्ह आमच्याकडे आहेत काय? ज्ञान कशाला म्हणावं? ज्ञान असते कसं? ज्ञानाचं खरं स्वरूप काय? धर्मानं ज्यावेळेस धर्मानं धर्मनीती सांगितली जीवाला अजरामर सिद्धांतामध्ये, मामा, आता ज्ञानच म्हणल्यानंतर प्रत्येक गोष्टीकडे थोडं विशेष लक्ष द्या. काय बोर तर होईना नाही? तुम्ही गुरु भक्त सगळे हा म्हणून बोलण्याचा प्रयत्न आहे. हाणू का मोठं बाबा? ज्यावेळेस धर्मानं धर्मनीती या जीवाला सांगितली, सगळ्याच दैवतानं आक्रमण केलं आणि धर्मानं त्याची सोडमोकळीक केली, संस्कार रूपी धर्म, त्या धर्मानं, ए बस बाळू मामा उभा बसला साऊंड पशी. हा, ज्यावेळेस धर्मनीती सांगितली त्यावेळेस सात तत्व त्याला सांगितले, त्याला आपण अनादी तत्व म्हणतो. जीव, आजीव, आश्रव, बंध, स्वर, निर्जरा, मोक्ष. त्याच्यामध्ये आश्रव या तत्वाचा निवाडा सांगत असताना आश्रव कशाला म्हणावं? आश्रय होय. प्रत्येक जीव कोण्या ना कोण्या तरी ज्ञानाच्या आश्रयानं जीवन जगते बाबा, कोण्या तरी ज्ञानाच्या आश्रयानं, त्याला आश्रव. त्याच्यामध्ये ज्ञान सांगले, मती ज्ञान, श्रुती ज्ञान, मनप्राय ज्ञान, कैवल्य ज्ञान. आता हे परज्ञानाचाच भाग होय, पण हे ज्ञान आता त्यालाही ज्ञान नाव ठेवलंय. काय गमत असेल? मती ज्ञान कशाला म्हणावं, श्रुती ज्ञान कशाला म्हणावं? बरं, दुसरी एक गोष्ट नोंद करा तुम्ही. हे सगळं धर्मानं धर्मनीती सांगितली, पण कुठं याचा अजूनही आम्ही हे गोष्ट ध्यानात करायला तयार नाही. कुठं सांगली बरं त्याला जीवाला? धर्मानं जी धर्मनीती सांगितली त्यावेळेस कोण्या ठिकाणी सांगितली? धर्मसभा बसली होती म्हणून धर्म निरालंबाच्या ठिकाणी तिथं मुख्य सिंहासनावर बसला होता धर्मराजा, त्याचंही तिथं निरालंब सांगलंय. काय निरालंब सृष्टीत म्हणाव की काय 40व्या पदावर म्हणाव?
आणि याच्यासाठीच आम्हाला ज्ञान पाहिजे. गुरुजी, हे कुठलं कुठं घडलंय म्हणायला वाटायलंय काय? थोडं विचार केल्यासारखं वाटायला थोडं. ज्यावेळेस धर्माला कर्माधर्मा, जीवाला कर्माधर्माच्या वेगळी खूण सांग म्हणते कोण? ते मूळ माया. त्यावेळेस या धर्मानं धर्मनीती सांगितली त्याला, पण कुठं सांगितली, कुठं नेऊन सांगितली याचा आम्हाला बघावं लागते की नाही, विचार करावा लागते. याच्यासाठी आम्हाला ज्ञान पाहिजे. बघत जाऊ, जसं होईल तसं. सध्या सोयाबीनच्या दिवसात जशी पात लागली तशी ज्याचं गुत्त लई सारलं तसं. आता काय लई आपल्या पुढे नाही, होय की नाही? काढायचं तर एकच ढेला आहे, एकच ढेला आहे आपल्या पुढे, दोन ढेले नाही. एका एका ढेल्याला मामा तिकडून येऊ, आम्ही इकडून येतो, बघू कोणाचं लई पडते ते. होय की नाही? असो, उत्कृष्ट प्रकारे, चांगल्या प्रकारे ज्ञान कशाला म्हणावं, ज्ञान ज्याला प्राप्त झालंय त्या ज्ञानाची अवस्था, त्या ज्ञानी याला कसं ओळखावं हे आपल्याला बघत जायचं आहे. म्हणून कवी करता म्हणतो, सादर्शले 33 पाकाल जीवा देती उन उन. जगावे गया दर्शन तुमचे न कळे कोणा खुन. हे अविनाश आहे जगदीश, हे अविनाश आहे जगदीश, हे अविनाश आहे जगदीश. अरे देवा, हॅलो हॅलो, अरे देवाच्या महादेवा, म्हणून देवाची पूजा.
ऐका बंधू. ऐका बंधू.